नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण बघणार आहोत पैशांसंबंधी उपाय, म्हणजे की आपण कोणाला पैसे कधी उधार द्यायचे, कुठला वार चांगला आहे त्याबद्दल माहिती पाहूया. मंगळवारी कधीही कोणाला पैसे उधार द्यायचे नाही, तसं कर्ज सुद्धा कधीही मंगळवारी कोणाकडून घेऊ नये. हा, तुम्हाला कोणाचे पैसे फेडायचे असतील, कोणाचं देणं द्यायचं असेल तर मंगळवारचा दिवस अत्यंत चांगला आहे. बुधवारी कधीही कोणाला पैसे उधार किंवा कर्ज देऊ नये. जर कधी तुम्ही कोणाला कर्ज दिलं, उधार दिलं तर त्या दिवशी हमखास तुमचे ते पैसे बुडतात किंवा तुम्हाला वसुलीला अत्यंत जास्त प्रमाणात त्रास होतो. गुरुवारी तुम्ही कोणालाही पैसे देऊ शकता आणि शुक्रवारी तुमच्या कर्जामध्ये सुधारणा होते. म्हणजे तुम्हाला कर्ज कोणाकडून घ्यायचंय किंवा कोणाला द्यायचं आहे तर तो दिवस अत्यंत चांगला आहे. तर हे उपाय लक्षात ठेवून त्याप्रमाणे वागल्यास नक्कीच तुमचे सर्व कामं सुरळीत होतील. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट देखील करा की व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.